मिरज शहरामध्ये अंध कलाकारांचा कलाविष्कार, मिरजेतील रसिक श्रोत्यांचे उत्स्फूर्त प्रतिसाद, अंध मुलांची कला बघून सर्वजणच आश्चर्यचकित. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका यांच्या सहकार्याने जय हिंद लोकचळवळ सांगली जिल्हा प्रस्तुत अंध एकता मित्रमंडळ मिरज यांच्या वतीनं सप्तरंग ऑर्केस्ट्रा मिरज येथे बालगंधर्व नाट्यगृह येथे संपन्न झाला. या ऑर्केस्ट्राचे वैशिष्ट्य म्हणजे या ऑर्केस्ट्रामध्ये सर्व कलाकार हे अंध आहेत आणि अंधांनी अंधांसाठी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे उद्घाटक उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा साहेब आणि प्रमुख पाहुणे मिरज शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक श्री सुनील गिड्डे तसेच तानाजी सातपुते यांच्या उपस्थितीत पार पडला. या ऑर्केस्ट्रामध्ये पूनम गवळी पुणे, विलास शिंदे उस्मानाबाद, आरती कांबळे अमरावती, सिद्धार्थ बच्छाव नाशिक, सलमान शेख सांगली, दावल शेख व कयूम पठाण, सलाम नदाफ यांनी आपली कला सादर केली. या कार्यक्रमामध्ये D Y S P Pranil Gilda यांनी अंधमित्र सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री रविकांत अडसूळ तसेच वाहतूक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, तानाजी सातपुते, डॉक्टर नाथिया ससे, ॲडव्होकेट नितीन माने, डॉक्टर रियाज मुजावर, सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर यांना संस्थेतर्फे अंधमित्र पुरस्कार जाहीर करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये पाच वर्षाच्या अद्वितीय बुद्धी असणारे राजरत्न प्रशांत कदम तसेच मूकबधीर असून शासकीय नोकरीमध्ये असणारे आणि ऑलिम्पिकसाठी प्रयत्न करणारे नईम फिरोज शेख यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला शासकीय अधिकारी रिहाना अत्तार, अशोक चौगले, रमेश जाधव, तात्या सोनटक्के, फिरोज शेख, फारुख पठाण, हिना पठाण, अब्बास मोमीन उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन संस्थेचे महासचिव श्री गोविंद पाटील व अब्दुल पठाण यांनी केलं. समाजातून सर्व अंध कलाकारांचे कौतुक होत आहे. समाजातील सर्व दानशूर व्यक्तींचा आणि या कार्यक्रमाला मदत केलेल्या सर्वांचे संस्थेतर्फे आभार मानण्यात येत आहेत.
जावां गुल बन के मैं खिल जावां, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावां, तेरी खेतों में लहरावां, इतनी सी है दिल की आरज़ू। ओ हीर मेरी तू हंसती रहे, तेरी आंख घड़ी भर नम ना हो। मैं मरता था इस मुखड़े पे कभी धूप का उजाला।
गारवारा या उदारा, च्या इशाऱ्याला. अवघड कोड राया, नजरच फोड राया, सोड आधी रान साजणा. नार नटखट नटखट अवघड सोन्याची करणी, काठी नखऱ्याची अशी लचकत मुरडत झुलवत आले मी नाजूक छम छम घुंगराची. पान नजरातला घेऊन अवतरली सुंदरा. चंद्रा रंगील रंगुनी, सूर शृंगार हा देऊनी, सूर तालात मी रंगुनी, आले तारांगणी चंद्रा.
ही व्यासपीठावर माझ्यासोबत उपस्थित सर्व मान्यवर, त्यामध्ये तानाजीदादा सातपुते, शेख, माझे सहकारी ए पी I Shri Gidde साहेब, आमचे मित्र जे कायम अशा सत्कार्यांसाठी स्वतःहून पुढे असतात, पुढाकार घेतात, असे कार्यक्रम आयोजित करतात, असे जाहीरजी मुजावर, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढी छान तयारी करून मिरज, आपण सगळेजण म्हणतो की जसं ही आरोग्य पंढरी आहे तसंच संगीताची नाळसुद्धा या शरीरा ह्या शहराशी फार पूर्वीपासून जे आहे. उस्ताद करीम खान साहेबांपासून ह्या शहराला एक वेगळं असं संगीताचं वलय आहे आणि ते आपल्याच भागातील आपल्याच जवळचे सर्व, मी काय मी कायम असं म्हणतो की व्हिजन असलेले हे सगळे कलाकार आहेत. आणि तुम्ही सगळ्यांनी इतक्या सुंदर पद्धतीनं, मी आता तुमची दोन गाणी ऐकलीत आणि अप्रतिम. आणि संगीत ही एक अशी गोष्ट आहे की तुम्ही कितीही चांगले श्रोते असा, ज्यावेळेस एखादी विलक्षण अशी कलाकृती समोर येते आणि सादरीकरण होतं त्यावेळेस तुम्ही ती डोळे बंद करूनच ऐकता. आणि आज त्यांनी ती आपल्यासाठी सादर केली आहे, ती तशीच ऐकताना अजून चांगल्या पद्धतीनं त्या संगीताचा रसग्रहण करता आलं. सगळे माझे मित्र, त्यामध्ये विशेषतः सलाम असेल, त्याचा मी कायम ऐकत असतो आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल त्याचे इंस्टाग्रामवर जवळपास तेरा हजार फॉलोअर्स आहेत आणि तो जे संगीत बनवतो त्याचे बरेचसे प्रोजेक्टसुद्धा सुरू असतात. तो सगळ्यांसाठीच एक आदर्श आहे. त्यासोबतच गोविंदजी, तुम्ही सुद्धा खूप चांगलं काम करत आहात आणि विशेषतः आत्ता जे दोन कलाकारांनी शेवटचं गाणं सादर केलं त्यांचं विशेष कौतुक आहे, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने गाणं गायलं आहे. तर तुम्ही सगळेजण कधीही काही मदत लागली, कधीही कुठेही आयुष्यामध्ये मदतीची जर गरज लागली तर कायम तुम्ही बिनधास्तपणे आमच्याकडे अप्रोच करू शकता. आम्ही कायम तुमच्यासाठी तयार आहोत. Thank you so much.
Hirkani न्यूजकरिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.